आज चटपटीत असं एक किलोचं आवळ्याचं लोणचं बनवायचं आहे. त्यासाठी बघा मी असे टणक असे आवळे घेतलेले आहे. आवळ्यावर कुठलेही डाग नसावे आवळे घेताना. आवळे मी छान असे पंधरा ते वीस मिनिट पाण्यात भिजत ठेवले आणि छान स्वच्छ कापडाने पुसून घेतले. कोरडे केल्यानंतर आवळे आपल्याला बाजूला ठेवून बघा नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. कढईमध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल टाकलेलं आहे फल्लीचं. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला आवळे टाकायचे आहे. आज आपण कुठेही आवळे वाफून न घेता अगदी सोप्या पद्धतीने हे लोणचं बनवणार आहे. या तेलामध्ये हे सगळेचे सगळे आवळे आपल्याला टाकून द्यायचे आहे आणि गॅस मंद ठेवायचे आहे. मंद गॅसवर आपल्याला हे सगळे आवळे छान असे परतून घ्यायचे आहे. एखादा मिनिट याला असे छान असे परतल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून याला असे छान असे थोडा वेळ होऊ द्यायचे आहे. तेलामध्ये आपण याला सॅलो फ्राय करून घेणार आहे. त्याने आपल्याला आवळे कापण्याची पण गरज नाही किंवा आपले आवळे आपल्याला वाफवण्याची पण गरज नाही. अगदी झटपट असं लोणचं तयार होते आणि अलगद त्याच्या पाकळ्या वेगळ्या होतात, त्यामुळे आपल्याला जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. हे झटपट असं आवळ्याचं लोणचं तयार होते. तुम्ही बघू शकता. आता यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिट याला मी असं झाकून ठेवलं आणि एक ते दोन वेळामध्ये याला मी फिरवून घेतलेलं आहे. आवळे छान वर खाली करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनिट झालेले आहे. गॅस मंदच आहे. मंदच गॅसवर बघा आवळ्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि आवळे एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. बघा जोपर्यंत आपण दुसरी तयारी करत नाही तोपर्यंत आपले आवळे छान असे थंड होऊन जाणार. एका पॅनमध्ये एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, एक चम्मच धणे घेतलेले आहे, एक चम्मच सोप घ्यायची आहे, बडीशेप, हिरवी बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच कलोंजी घेतलेली आहे. कलोंजी तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता याला छान असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस छान असे कडक करून घ्यायचे आहे, म्हणजेच मिक्सरला अगदी छान बारीक होईल आणि आपलं लोणचं पण वर्ष दोन वर्ष टिकणार, खराब पण होणार नाही. याला छान भाजून घेतल्यानंतर याच पॅनमध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि एक चम्मच मेथीदाणा घेतलेला आहे. ते यावर छान असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. मेथीदाणा छान असा ब्राउनिश होत नाही तोपर्यंत याला छान मंद गॅसवर भाजायचा आहे, म्हणजे लोणचं छान कडवट लागणार नाही आणि टेस्ट अगदी मस्त लागेल. तुम्ही बघू शकता मेथीचा कलर चेंज झालेला आहे. आता गॅस बंद करायची आहे आणि हे सगळं थंड करून मिक्सरच्या पॉटला टाकून आपल्याला याचं छान वाटण तयार करून घ्यायचं आहे किंवा याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आपण जे मोहरीची डाळ घेतलेली आहे त्यातला एक चम्मच डाळ या वाटणात टाकायची आणि हे वाटण बनवून घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं. अर्धा कप किंवा अर्धी वाटी आपल्याला मोहरीची डाळ घ्यायची आहे. घरातली कुठलीही वाटी घ्या, त्या वाटीने तुम्ही अर्धी वाटी मोहरीची डाळ मी घेतलेली आहे, त्यातली एक चम्मच यामध्ये टाकलेली आहे. बघा आवळे छान थंड झालेले आहे आणि आपल्याला आवळ्याला छान अशा फोडी करून घ्यायच्या आहे किंवा याच्या पाकळ्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहे. एखाद्या चम्मचच्या साहाय्याने किंवा सरात्याच्या साहाय्याने आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याच्या पाकळ्या अगदी छान अलगद वेगळ्या होत आहे. तुम्ही बघू शकता आपण याला कुठेही फार वाफवलेलं नाही पाण्यात टाकून किंवा याला कापले पण नाही, अगदी मस्त अशा पाकळ्या वेगळ्या होत आहे. याची बी वेगळी काढायची आहे आणि पाकळ्या सगळ्याच्या सगळ्या पाकळ्या ह्या वेगळ्या काढून घ्यायच्या आहे. अगदी थोड्या वेळातच ह्या सगळ्या पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहे आणि एवढ्या पाकळ्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला लोणचं बनवून घ्यायचं आहे. बघा या सगळ्या पाकळ्या मस्त अशा झालेल्या आहे, खूप शिजलं पण नाही हे. आपल्याला फक्त पाच मिनिट हे आवळे तेलामध्ये सॅलो फ्राय करून घ्यायचे आहे आणि थोडा वेळ याला झाकण ठेवून ठेवायचे आहे. आता त्याच कढईमध्ये मी दोन वाट्या तेल टाकत आहे. फल्लीचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही यामध्ये सरसोचं तेल पण घेऊ शकता. दोन वाट्या मी फल्लीचं तेल घेतलेलं आहे घरातल्या वाटीनी. याला छान गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की यामध्ये अर्धा चम्मच हिंग टाकायचा आहे छोट्या चमच्यानी आणि अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे. जिरं आणि हिंग छान तडतडलं की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं किंवा जो पावडर आपण तयार करून घेतलेला होता मसाला घरीच, तो यामध्ये टाकायचा आहे. गॅस मंद ठेवायची. मंद गॅसवर अगदी छान असं हे होऊ द्यायचं आहे. तेल छान कडकडीत पहिले गरम करायचं आणि नंतर गॅस मंद करून घ्यायची. हे टाकल्यानंतर मोहरीची डाळ टाकायची आहे. मसाला छान होऊ द्यायचा आणि यामध्ये मोहरीची डाळ टाकून घ्यायची आहे. मोहरीची डाळ टाकल्यानंतर तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी होईल, मग त्यामध्ये आपण सगळे मसाले टाकून घेऊया. लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी तीन चम्मच मोठ्या चमच्यानी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली, एकूण चार चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि चार चम्मच मीठ टाकलेलं आहे. एक छोटी वाटी, घरातली कुठलीही छोटी वाटी घ्या, त्या वाटीने एक छोटी वाटी मी मीठ टाकलेलं आहे. आता याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्णपणे मंद गॅसवर होऊ द्यायचा आहे. असं केल्याने वर्ष ते दोन वर्ष लोणचं खराब होणार नाही. त्यामुळे गॅस सुरूच आहे बघा, पण गॅस अगदी मंद ठेवायची. आता या सगळ्या तेलामध्ये किंवा मसाल्यामध्ये ज्या फोडी आपण करून घेतलेल्या आहे आवळ्याच्या, त्या टाकून द्यायच्या आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये हे सगळं एकजीव करून घ्यायचं. एक इन्ग्रेडियंट टाकायचा बाकी आहे आपला. आता हे सगळं मिक्स होऊ द्या, नंतर आपण तो इन्ग्रेडियंट यामध्ये मिक्स करूया. याचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि याला बुरशी पण येणार नाही. वर्ष ते दोन वर्ष अगदी छान राहणार. फक्त आपल्याला लोणच्याला ओला चम्मच किंवा ओल्या भांड्यात ठेवायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला खायचं असेल तेव्हा आपल्याला हे वेगळं काढायचं आणि खायचं. बघा आता यामध्ये मी एक पाव गूळ टाकलेला आहे. दोनशे पन्नास ग्राम गूळ मी छान बारीक करून घेतला आणि तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. चटपटीत असं आंबट गोड चवीचं हे लोणचं तयार होते. तुम्हाला जर गूळ टाकायचं नसेल त्याऐवजी तुम्ही त्यात साखर पण टाकू शकता, जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर.
बघा, याला छान असा मिक्स करायचा आहे आणि जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस सुरू ठेवायची आहे. फक्त पाचच मिनिट गॅस सुरू ठेवायची आहे. हा गूळ अगदी छान मेल्ट होऊन जाणार पाच मिनिटामध्ये. गॅस मंदच आहे, मंदच गॅसवर आपल्याला हा गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. मी पहिलेच गूळ छान असा बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे हा गूळ लवकर मेल्ट होणार. बघा, गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि याला छान असं तेल पण सुटलेलं आहे, कलर पण खूप सुरेख आलेला आहे. असंच याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची, म्हणजेच लोणचं आपलं बुरशी येणार नाही आणि खराबही होणार नाही. एक उकळी काढल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायची आहे. बघा, याला एक उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून दिलेली आहे. फक्त गॅस गरम आहे, गरम गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि याला छान अशी तेल पण आलेलं आहे, कलर पण खूप सुरेख आलेला आहे. बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे तेल असं वरती राहिलं की लोणचं खराब होत नाही, त्यामुळे तेल थोडंसं जास्त टाकायचं. मी दोन वाट्या तेल टाकलेलं आहे आणि आवळे भाजायला पहिले मी थोडंसं तेल टाकलं, दोन ते तीन चम्मच. बघा, एक पाव तेल लागलेलं आहे पूर्णपणे मला. आता छान असं याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला बरणीत भरायचं आहे. थंड केल्याशिवाय बरणीत भरायचं नाही, पूर्णपणे याची वाफ निघाली पाहिजे किंवा मग याला रात्रभर असंच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही जर भरणीमध्ये भरलं तरी चालेल. बघा, मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि एका बरणीमध्ये भरून याला छान पॅक करून ठेवून देणार आहे. हे लोणचं दोन वर्ष काहीही होणार नाही याला आणि अगदी चटपटीत आपण पोळीसोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही हे लोणचं खाऊ शकतो. पाचनशक्ती सुधारण्यासाठी पण हे लोणचं खूप मदत करते. मग या पद्धतीने लोणचं बनवून वर्ष ते दोन वर्ष तुम्ही टिकू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.